विरोधकांच्या आरोपांना सत्ताधाऱ्यांनी मारकडवाडीत जाऊन उत्तर दिलेलं आहे. Gopichand Padalkar आणि Sadabhau Khot यांनी थेट शरद पवारांना चॅलेंज दिलाय. त्यामुळे आता यावरून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी रंगताना दिसत आहेत. पाहुयात यावरील खास रिपोर्ट.
पडळकरांचं शरद पवारांना थेट चॅलेंज. आधी लेक नातवाचा राजीनामा घ्या. मारकडवाडीतूनच सत्ताधाऱ्यांचं विरोधकांना उत्तर. मारकडवाडीतून शरद पवारांच्या ईव्हीएम बाबतच्या आरोपांना सत्ताधाऱ्यांनी उत्तर दिलंय. ईव्हीएममध्ये घोळ करता येत नाही, त्यामुळे शरद पवारांचा विरोध असल्याचा घणाघात गोपीचंद पडळकरांनी केलाय. तुमचा ईव्हीएमला विरोध असेल तर आधी त्यांनी सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांचा राजीनामा घ्यावा असं थेट आव्हानच पडळकरांनी मारकडवाडीतील सभेतून केलंय. तर पडळकरांच्या आरोपांना उत्तम जानकरांनी उत्तर दिलंय.
सुप्रिया सुळेंनी ओम बिर्ला साहेबांना जाऊन भेटावं अध्यक्षांना आणि तिथं तात्काळ राजीनामा द्यावा. ईव्हीएम वरती माझा विश्वास नाही आणि म्हणून मी राजीनामा देत आहे आणि मी माझ्या बाबाच्या सोबत आंदोलनात उडी घेत आहे. राहुल गांधी आणि प्रियांका गांधींनी ओम बिर्ला साहेबांना भेटावं आणि डायरेक्ट राजीनामा द्या ना, मीडियाच्या समोर काय राजीनामा देताय. आणि रोहित पवार, जयंत पाटील यांनी उद्याच्या उद्या, कालच राहुल नार्वेकर साहेबांचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, त्यांच्याकडे पहिल्यांदा जाऊन राजीनामा द्यावा. जर उद्या यांनी राजीनामा दिला नाही तर परत ईव्हीएमच्या विरोधात थोबाड उचकायचं नाही.
आहे ना, उत्तमराव जानकर द्यायला तयार आहे. तुम्हाला कोणतरी एक राजीनामा, एका मतदारसंघाची बॅलेटवरती निवडणूक घ्यायची आहे आणि माझी झाली तर त्यांचीही राजीनामे देऊ. अडचण काय आहे त्याला? बॅलेटवरती निवडणुका घेण्यासाठी अडचण नाही. लोकसभेला मशीन ह्या ॲडजस्ट केलेल्या नव्हत्या, EVMमध्ये फेरफार नव्हते. आता ह्या निवडणुकीमध्ये केलेत म्हणून आम्ही राजीनामा देतो.
यावेळी गोपीचंद पडळकरांनी शरद पवारांचा एकेरी उल्लेख करून त्यांच्यावर जहरी टीका केली आहे.
100 शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय. 100 शकुनी मेल्याच्या नंतर एक Sharad Pawar जन्माला आलाय. याचं डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही, धनगर समाज हा लोकशाही मानत नाही. अरे 100 गाव आहेत या विधानसभा मतदारसंघामध्ये, माझ्याच मारकडवाडीला का पुढे केला? आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे.
कावळ्याच्या श्रापानं काय गुरं मरत नाही. पण एक सांगतो, Sharad Pawar असे भल्या भल्याना पुरून अशी उंदरांचा सुळसुळाट कितीही झाला आणि कुणी काय पातळी सोडली म्हणून पवार साहेबांना काय फरक पडत नाही.
ईव्हीएममध्ये घोटाळा करता येत नाही म्हणून विरोध करत असल्याचा आरोप Sadabhau Khot यांनीही केलाय.
बॅलेट पेपरवर मतदान झालं की काय होतं? दोन चार मतांना हरायला लागलं की मग दोन चार बॅलेट पेपर तोंडात घालायला येते ती, गिळायला येते ती.
आता एवढं मोठं मशीन गिळायचं कसं? बरोबर आहे का? काय पेपर फाडायला येते ती, काय खिशात घातलं आणि आपल्या एखाद्यानं ऑब्जेक्शन घेतलं, ह्यानं खिशात घातलं, खिशात घातलं, तर गडी पळून जातो या.
मारकडवाडीत Gopichand Padalkar आणि Sadabhau Khot यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. एवढंच नाही तर त्यांनी गावात बैलगाडीतून एंट्री केली. तसंच विरोधकांच्या आरोपांवर सत्ताधाऱ्यांनी आसुडही ओढलेत. त्यामुळे पुढील काही दिवस मारकडवाडीतून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी अधिक तीव्र होत जाणार यात शंका नाही. दिल्लीहून उर्वशी खोना, अरुण मेहत्रे आणि सचिन कसबेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, मारकडवाडी, सोलापूर.
Zee 24 Taas.